सटीक और ताज़ा खबरों को देखने के लिए हमारे न्यूज़ चैनल को लाइक और सब्सक्राइब ज़रूर करें।
दीपावली के शुभ अवसर पर मातोश्री गुंजाई फाउंडेशन और रिक्शा चालक मालक एसोसिएशन द्वारा कल्याण पूर्व के रिक्शा चालकों में दिवाली की मिठाई वितरित की गई। शिवसेना के पूर्व नगर सेवक और जनसेवक महेश गायकवाड़ की पहल पर हर साल दिवाली में रिक्शा चालकों को दिवाली फराळ बांटी जाती है। इस बारे में बोलते हुए महेश गायकवाड़ ने कहा कि त्यौहार कोई भी हो, रिक्शा चालक यात्रियों की सेवा में हमेशा तत्पर रहते हैं। रिक्शा चालक मालक एसोसिएशन के संस्थापक स्वर्गीय प्रकाश पेंडकर के मार्गदर्शन में यह कार्य शुरू हुआ था, जो निरंतर चल रहा है। महेश गायकवाड़ ने कहा कि दिन भर मेहनत कर अपने परिवार का भरण पोषण करने वाले रिक्शा चालकों की दिवाली को खास बनाने के लिए उन्हें मिठाई व अन्य खाद्य पदार्थ वितरण किया गया है।
कर उभा कर थोडा. वरती अटक. हा, राहू दे, 2 मिनिटं पकड. हे अरे, याचा पण नंबर घे ना. जय पण आला एक नवीन.
कल्याण पूर्व कालापिला रिक्षा युनियन, आमचे स्वर्गीय प्रकाश उर्फ नाना पेनकर यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण दिवाळी वाटप या ठिकाणी फराळ वाटप केलेलं आहे. नानांचं नेहमी म्हणणं होतं की रिक्षावाल्याला स्वतःची दिवाळी, होळी, दसरा करायला वेळ नसतो, व्यस्त जीवन असतं एकदम. पॅसेंजर लोकांना, चाकरमान्यांना घरी सोडण्यासाठी त्यांची धावपळ असते, त्याच्यामध्ये त्यांची दिवाळी गोड व्हावी अशी नाना नेहमी म्हणायचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे उपक्रम आपण चालू केले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रिक्षावाले दिवाळी साजरा करतायत, त्यामुळे दिवाळीच्या आम्ही त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. हॅपी दिवाळी.
मातोश्री गुंजाई फाउंडेशन व रिक्षा चालक मालक असोसिएशन यांच्यातर्फे गोरगरीब रिक्षा चालकांना कार्यसम्राट महेश गायकवाड यांच्यातर्फे दिवाळीच्या निमित्त सर्वांना मिठाईच्या देण्यात येत आहे. तरी आम्ही सर्व कल्याणकर व रिक्षा युनियनतर्फे महेश गायकवाड यांचे हार्दिक अभिनंदन करतो व दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.